11वी 12वी कोण असेल ना, इकडे घ्या त्याला, इकडे घ्या.
इयत्ता नववी मुलं.
सर्व तुकड्यांची मुलं जी पळणार इच्छुक आहेत त्यांनी यायचंय पळण्यासाठी. सर्व तुकड्या, सर्व शाळा, इयत्ता नववी, सर्व शाळा, सर्व तुकड्या जे इच्छुक आहेत त्यांनी पळण्यासाठी आत यायचे. एकच राऊंड होणार आहे. चला लवकर.
जिजा.
जोरात चाललेली स्पर्धा ह्या ठिकाणी. पाहूया कुठल्या शाळेचा विद्यार्थी विजय होतोय. या ठिकाणी विजय होण्याचं प्रमाण खालच्या शाळेचं जास्त आहे. इंग्लिश मिडियम जास्त प्रमाणात मुलं जिंकत आहे. काय आता येणारा विद्यार्थी कोणत्या शाळेचा आहे ते पाहूया. सर्वांनी टाळ्या वाजवून त्या विद्यार्थ्याचं स्वागत करायचंय. चला, मध्ये रस्त्यात कुणी पळू नका. आलेल्या विद्यार्थ्याबद्दल आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचंय.
हो, माग.
छान, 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 छान.
मागे मागे.
एक नंबर मध्ये आलेला विद्यार्थी बघा. वा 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 वा.
नरेश्वर हायस्कूलचा हा विद्यार्थी. नववी. ही मुलगी आलेली आहे.
चला चला, तर टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. इयत्ता
का बक्षीस वितरणापूर्वी हा सत्कार.
मच्छिंद्रा पदरेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, Prime English Medium School Saraswadi त्यांचा सन्मान करतील शालेय. तर इयत्ता सातवी धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिला आला. त्यानंतर सोबत दोघींना पण दिले जाते. माध्यमिक विद्यालय आपण बक्षीस वितरण करत आहे. इयत्ता Jijamata English Medium School Junior. त्यानंतर दोघींनाही उभं करा.
टाळ्या. इयत्ता 9वी मानकरी तनिष्काचा सन्मान केला जातोय. जिजामाता पब्लिक 10वी public school junior college Sanaswadi. इयत्ता माध्यमातून देखील आरळेकर, प्रवीण शेठ आरळेकर साहेबांना मी आमंत्रित करत आहे. करण ससाने माध्यमिक संचिता महेंद्र खुळे हिचा देखील सन्मान केला जात आहे. तुमचं सर्वांचं मनापासून आभार. आता प्रत्येकाने काय करायचंय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी.
वृक्ष वाटप.
2 नंबर सगळे यावर या, बोलत या ना पुढे या, या, या पुढे या.
चला केन चला, आपला खूप सहकार्य आहे सणसवाडीसाठी या ठिकाणी यायचे ताबडतोब.
लाठी काठीसाठी आता त्यांच्या टीमचं मला नाव माहित नाही. सर्व इतकं जबरदस्त तयारी करतात ना आणि इतकं खतरनाक मुलं तयार केलेत ना, यांच्या पाठीवरती तुमच्यासारख्या माणसाचं जरा शब्दासकी असली ना, हे काय करतील माहिती का सोमनाथ शेठ? हे काय करतील माहिती का? प्रत्येक घरात कोणतीही मुलगी आपल्याला जे चुकीचं ऐकू येतं ना, एकाही घरामध्ये ऐकू येणार नाही. फक्त ह्या टीमला साथ देणारी माणसं पाहिजे. आणि मला माहिती आहे राजांना तुम्ही यांना साथ दिल्याशिवाय राहणार नाही. एकदा आपली टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी.
ज्ञानोबा कुठे चालले? थांबा थांबा. या टीमचं खूप मोठं कार्य आहे वाडी. अशी सेवा घडो. धन्यवाद.